मांजरी येथील हनुमान मंदिरमध्ये 63वा अखंड हरिनाम सप्ताह प्रारंभ. मांजरी येथील हनुमान मंदिरमध्ये 63वा अखंड हरिनाम सप्ताह व श्री तुकाराम गाथा पारायण सोहळ्याची विविध कार्यक्रमांना सुरुवात करण्यात आली. हरिभक्त पारायण गुरुवर्य बाबासाहेब बिसले महाराज यांच्या नेतृत्वाखाली संपन्न होणाऱ्या या कार्यक्रमात सकाळी 8 वाजता श्री तुकाराम गाथा पारायण, 11:30 वाजता गाथा भजन, दुपारी 1 वाजता भोजन, सायंकाळी 5 वाजता हरिपाठ, सायंकाळी 6 वाजता प्रवचन, रात्री 7 वाजता कीर्तन व रात्री 11 वाजता संगीत भजन, पहाटे 4 वाजता काकड आरती असे दैनंदिन कार्यक्रम होणार आहेत. गुरुवारी दिनांक 20 रोजी सकाळी विठ्ठल मंदिर येथून श्री सद्गुरू बाबाजी बिसले महाराज यांच्या पादुका पालखी सोहळ्यासह दिंडीद्वारे हनुमान मंदिर इथं आणण्यात आल्या. यावेळी भाविकांनी जागोजागी औक्षण करून व पाणी घालून या पालखीचं स्वागत केलं व दर्शन घेतलं. हनुमान मंदिर येथे सकाळी 8 वाजता मान्यवरांच्या हस्ते घटस्थापना, ध्वजारोहण, दीपप्रज्वलन व वीणापूजन करण्यात आलं. सकाळी 10 वाजता उपस्थित वारकऱ्यांनी भजन केलं. यावेळी मांजरी परिसरातील असंख्य वारकरी उपस्थित होते. 7 दिवस चालणाऱ्या या सोहळ्यामुळे परिसरातील वातावरण भक्तिमय बनलं आहे.